व्यसन का शौक, कुत्ते की मौत, नशा छोड़ो, हमारे साथ चलो, देखो जंगल कितना ब्यूटीफुल है।
माझा लुक कसा वाटतोय तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता खूपच मस्त पाऊस पडतोय, तर तुम्हाला आता मी तुम्हाला दाखवतो माझ्या गावातलं धरण. या तर सकाळपासून खूप हैराण झालोय आम्ही, जाम वैतागलोय. सकाळी आलो आम्ही ट्रेनमधून, नाश्ता केला, आता आम्ही निघतोय. तू चल, आम्ही चालतोय धरणावर, आता आमच्या हर्दखळे डॅमवर. Let's go. हा दाखव आता आला. अरे तर मित्रांनो, तुम्हाला हळूहळू सगळं मी माझ्या गावातली जी सिनेरी आहे आणि जो आमचा डॅम्प आहे त्याबरोबर आम्ही काय एन्जॉयमेंट करतो ते ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल. आणि ह्याही व्लॉगमध्ये स्टे ट्यून, let's go. चला
प्रत्येकाचं यायला पाहिजे.
तर दादा, ह्या आम्हाला जे हे सुख देतोय त्याच्या बदल्यात तुला काय हवं आहे त्याचं काहीतरी.
आलं आलं पुढे आता कॅमेरा संपला.
हे सगळं क्रेडिट आमच्या दादाला जात आहे, कारण की तो नसता तर आम्ही ही मजा कधी केलीच नसती. आता आमच्या गावात <laughs>
भाई तरी पैसे द्यायचे, किती बोल तरी पैसे द्यायला लागणार आहेत.
आता आमचा मोठा भाऊ म्हणजे पप्पू दादापेक्षा पण आमचा मोठा भाऊ आमचा विलास दादा, तो आम्हाला भेटला आहे. तो ॲक्च्युली इथे गावात राहतो, गावातली कामं वगैरे करतो, पण त्याने आज
आणि वर जाणार होता, रांगणावर जाणार होता.
ती सगळी कामं सोडून तो आमच्याबरोबर थोडासा टाइम स्पेंड करायला आलाय. आणि खरंच तुझे आभार मनापासून.
ब्लॉग बघितला वाटतं.
काय काय
ते रे पानं.
आलूची फतफत, हे आलूची फतफत नाही आहेत रे.
अरे हाय रे बाबा, काळा आहे ना, दिसत नाही तुला?
हा गावातलं आम्हाला काहीच माहिती नाही.
पांढरा असं तर नाही करत.
आम्ही जन्म घेतला मुंबईला आणि मजा करायला येतो आम्ही गावाला, बाकी आम्हाला काय माहिती नाही. पण खरं हे आमच्या महादेवाचं मंदिर.
हे घर आहे.
तोच आला असेल इकडे.
ये ये विलास दा, गौरेडा आहे की नाही ते?
हाय.
आहे ना विलास आहे दीपक अण्णाला.
अरे मी नाही म्हणतोय.
अरे इथं आपल्या इथं दुकानावर.
कुठे नाही दुकान? दुकानावर काय भेटल?
हा, मग तेच दुकानावर म्हणतो आहे.
अरे इथे होता ना त्या दुकानावर,
काय म्हणतो दुकान शाळेजवळ बघितला.
मग येतो येतोच म्हणतो रात्री अरे पण
ए हा म्हणतो अरे शाळेजवळ कधी बघल दुपारवर?
विचार त्याला, तू येतो बाबा.
दुपारवर म्हणतो बघितला.
बरोबर. दुपारी जरा कसं येईल?
ते रेडकू बघितला ना.
जुनी म्हातारी म्हैस बघितला.
त्याचीच रेडकू बघितला.
अरे रेडकू, रेडकू मधला आणि त्या काय ते
हा म्हणतो दुपारचा बघितला शाळेजवळ.
रेडकूतला आणि तो हे काय भेटलं?
अरे काय रोवणार इथे येते.
हे काय आहे? रोन. मला वाटलं असं काय दाखवलं जसं काय शिकार मारण्यासारखं होतं काय रे.
अरे खाली कुठे इथे शॉर्टकट आहे ना इथून.
कुठून नेतोय?
असं काहीतरी दाखव की काय आम्हाला शिकारी बिकारी करण्यासारखं काहीतरी आता आल्यासारखं एक ससा हसवल बिसवल भेटला तर.
घराजवळ वाट आहे ना ती. आता काय तेव्हा आजो आम्ही हातात एक
एकदा आपण धरणाच्या ससा भेटलेला तो गोळी लागलेला.
हा,
मीच उचललेला तो. हा
आणलाच ना, जिवंत होता.
आणलेला.
ह्या लोकांनी मला एवढ्या ह्या 2 दिवसात जेवढं चालवलं आहे असं वाटतं जसं काय मी एक आठवड्याचा कार्डिओ केलाय. अरे एवढं नका चालू रे.
सोडून दे.
नवीन झाली काजू फॅक्टरी?
आपण जांभी आणून द्यायच्या ते सोडून देणार. विकत पण भेटतात.
जाताना घेऊन जा. उरल्या बोंबली होती रे.
पण ही कोणाची आहे? पर्सनल कोणाची आहे काय?
म्हणजे ही आहे आपली बचत गट.
सगळ्यांची.
त्यांची संस्था आहे.
कसं आहे मग काजू किलो?
200 रुपये.
काय नाही, काय नाही.
भावा मी काय केलं नाही भावा, हे मी काय नाही केलंय,
शेपटी हलवली.
काढ त्याचा काढ ना.
काढला ना तू तिकडे बघ काय ते बाबा
हे पक्क्या बाईंना नाव सांगितलं.
काय बोलतो तो बघ ना.
धरणावर येतोय म्हणजे धरणावर. घाबरतोय, घाबरतोय, हे घाबरतोय.
थांब थांब, अंगा बिंगावर यायचा
अरे नाही रे,
यार तो शेपटी हलवतोय म्हणजे तो हे करतोय.
नको नको. अरे तो भुजतोय भाई. कुत्र्या मांजरींपासून आपल्याला 2 हात लांब राहिलेलंच बरं.
आम्ही नाही भाऊ कधी लांब राहिलो.
ते त्यांच्या सुखात राहतील, मी माझ्या सुखात राहीन.
आम्ही तर लय तेकटे म्हणलो.
संचितचे हे आमचा कॅटवॉक बघा, हा बघा आमच्या संचितचा कॅटवॉक.
तुला ते सांग आपलं आता
ए लेफ्ट राईट.
सीमा इथपर्यंत आहे ना.
2 मार्ग भेटलेले आहेत. आता विलास दादा प्रश्न पडला आम्हाला, हे दोन
प्रश्न पडलाय.
अरे चल इथून सरळ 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 चल.
मार्गांपैकी कुठल्या मार्गाला जायचं आहे? हा,
मी किती वर्षांनी आलोय तिकडे तरी मला माहिती आहे वाट.
असं म्हणतो का, मी खूप वर्षाने आलो माझ्या गावातून पण, त्यामुळे कुठला मार्गही मला कळत नाही.
<laughs> खरं तर मी दरवर्षी येतो गावी, पण ह्या आपल्या ज्या पावसाळ्यातल्या ज्या वाटा आहेत त्या खूप किचकट असतात, त्यामुळे इथून जाणं हे खूप डिफिकल्ट वाटतं, डिफिकल्ट आहे,
पुढारी
अडचणीचं.
अडचणीचं आहे.
चांगली वाट आहे रे उलट.
हे पायवाट डेलीच आहे.
नाही ते ॲक्च्युली हे रान वाढतं ना, त्यामुळे ते
अशी वाट कुठे भेटत पण नाही.
आणि त्यात आम्ही जुडिओच्या चप्पल घातल्या ज्या नकली आहेत.
<laughs> 450 रुपयाच्या घेतलेल्या आहेत, 450 रुपयाच्या. तू पण जुडीचीच घेतलेली आहे.
घासून घासून.
कोणी? प्रयत्न खूप चाललाय ब्लॉग बनवायचा. काय चुकलं बिकलं असेल ते पहिल्या दुसऱ्या व्लॉगमध्ये मला समजावून सांगा आणि कमेंट करा. बघू आता तुम्हाला आवडतो की नाही. हा आमचा विलास दादा बोलतोय की पचपचीत बोलणं.
गजब बेइज्जती है।
आता काय बोलायचं, आता नवीन नवीन आहे तर काय सांभाळून घ्या.
आळणी दरवाजा काय नाही बोलण्यात तथ्य नाही.
ही मेहनत फक्त तुमच्यासाठी चालली आहे. आम्ही जो प्लॅन केला आहे हा प्लॅन फक्त तुमच्यासाठी केला आम्ही, की तुम्हाला पण एक एंटरटेनिंग,
कळावं की आमचं गाव कसं
हां तुम्हालाही कळावं की आमच्या गावात किती एंटरटेनमेंट आहे. तुम्ही जरा 4 दिवस सुट्ट्या जरी काढून आलात ना इथे, 4 दिवस तुम्हाला असं वाटेल की तुम्ही जन्नतमध्ये आहे, स्वर्गात. आता तो तुम्ही बघा, आमचा जो डॅम्प आहे तो डोळे तृप्त होतील तुमचे. मगाचपासून ज्या क्षणाची तुम्ही वाट बघत होतात ना, तो क्षण आता एक पाच मिनिट नाही, 2-3 मिनिटावरतीच आहे. बस थोडीशीच चढण आहे आता. हे चढून तिकडे खाली गेलो
की आपलं डेस्टिनेशन
की आपलं डेस्टिनेशन येईल. संचित भाव माझा खूप वर्षानंतर, म्हणजे पहिल्यांदाच आला I think पावसातून.
पावसातून.
दादा काय चणे वाटतोय दादा, थोडे दे बस बस. मूंग डाल ही खैराची झालं.
हा साफ केलेला आहे.
ह्याचं उत्पन्न खूप आहे. हा बघा, हा आमचा धबधबा.
काय वन साइड वाटलं.
हे गुळगुळीत असल्यामुळे भीती वाटते प्रत्येक स्टेप ठेवताना. जर चुकून पाय सटकला तर मग तोंड फुटण्याची बा, सरळ तोंड फुटणार.
डायरेक्ट बोचाडेक मित्रमंडळ.
<laughs>
काय असं धरून कसा क्रॉस मध्ये
ठीक आहे.
काय माझा नाही.
आज 2013 नंतर आज आपण
तब्बल 2013 नंतर आज आम्ही इथे हे निसर्गरम्य वातावरण बघण्यासाठी आलो आहे आणि हा धबधबा खरंच मनमोहक दृश्य आहे. काय मनमोहक दृश्य आहे. आता मी चाललोय पाण्यात आणि आता आमचा सेकंड ऑपरेटर विलास दादा आमचा,
इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव.
तो आता ऑपरेट करेल, तो घेतोय आता. जा. अरे मी दिसतोय ना पूर्ण? मान वाकडी तिकडे करू नको.
हे बरोबर आहे तिकडे हे आहे ना किल्ले आहेत तिकडे किल्ले.
नको नको, तिकडे नको जाऊ.
त्याच्यामध्ये राहा. हा मग पाणी कमी आहे.
नको नको.
डोक्यावर ये दगड बिगड यायच्या आहे. ए, त्याच्यामध्ये राहायचं.
तर आमचा आता फायनली हा बॅकग्राऊंडचा पूर्ण व्हिडिओ शूट वगैरे फोटो वगैरे सगळं झालं करून. आता मेन धरण जे आहे ते तुम्हाला दाखवतो. आता धरणाचा पूर्ण व्हिडिओ तो तिकडून चढून असा वरती वगैरे जायचा आहे, मग ते तुम्हाला दाखवतोच शूटमध्ये, ते बघा तुम्ही. सरींबरोबर चालायचं खरंच खूप अविश्वसनीय आणि अस्मरणीय हा आनंद आहे खरंच. आणि हे आता जे दगड जे आहेत ते दाखवतो तुम्हाला मी, खूप बुळबुळीत आहेत. हा हा थांब ना. <laughs> मी खरंच एक मनापासून माझी कळकळीची विनंती आहे सगळ्या यूट्यूबर्सना की हा आमच्या हर्दखळ्यातला जो डॅम्प आहे तो खरंच एकदा तरी व्हिजिट करा. तुम्हाला खूप मनमोहक आनंद मिळेल इथे आणि खूप सौंदर्य रम्य वातावरणात तुम्हाला इथे पडलो निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला मनमोहक आनंद घेता येईल. तर प्लीज मस्ट व्हिजिट here. आणि तुम्ही ट्रॅकिंगला जर आलात तर आमचा सात रांजणाचा पण एक ट्रॅकिंग स्पॉट आहे, तो आज मे बी हे माझे भाऊ आहेत ते कॅन्सल करतात प्लॅन, सो त्यामुळे आम्हाला काय जाता येणार नाही. पण मी कधी नाही कधी तरी तो तुम्हाला त्याचा रिव्ह्यू पण देईल. आता हे बघा आमचं धरण, हा आहे हर्दखळे डॅम. तर खरंच तुम्ही सगळ्यांनी व्हिजिट करा आणि ह्याला एक पसंती द्या, जेणेकरून आमच्या गावाचं नाव पण होईल आणि आमच्या धरणाचं पण नाव होईल.
चालून चालून ह्यांनी जीव काढलाय माझा खरंच. जेवढं मी ह्या 2 महिन्यात चाललो नसेल ना, तेवढ्या ह्या एका दिवसात चाललो आहे मी. ह्या 2 दिवसात ह्या लोकांनी जरा पण आराम करायला दिला नाही. आले लगेच नाश्ता वगैरे केला, नाश्ता केला आणि बोलले चला. एवढा ट्रॅव्हलिंग करून येऊन परत इकडे येऊन आता अशी वाट लागली ना, काय सांगू तुम्हाला. तरी हे असं सगळं वातावरण बघितल्यानंतर मनात एक वेगळीच एनर्जी आली आहे, खरंच सांगतो. त्यामुळे एक उत्साह पण वाढला आहे, एनर्जी पण आली आहे आणि असं जराही वाटत नाही की दमल्यासारखं किंवा थोडंसं चढ असल्यामुळे थोडा दम लागतोच आहे, पण तोही हे असं वातावरण बघितल्यानंतर कोणाचं मन नाही होणार. खूप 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 म्हणजे खूप खुश असं मनातून आतून हॅपीनेस बाहेर येतोय. पावसात मस्त भिजतोय, त्यामुळे असं काय वाटत नाही. आणि हे सगळे पुढे चाललेत ना, त्यांना पण एक वेगळीच मजा येते. एवढे दमलेत सगळे, पण कोणालाही असं वाटत नाही आहे की कुठे बसावं म्हणून. पाण्याची पातळी
इथून ये ना, इथं बरोबर दिसतं मध्ये झाड येते.
आहे ना, हे काय आलं ना, 112.30 काय आहे मिलीलिटर. <laughs> ते तुम्ही समजून घ्या काय आहे ते, आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा काय आहे ते.
ते तुम्ही समजून घ्या.
हा हा विलास दादा काय सांगत होतास रे आता थोडा वेळपूर्वी? काय
गुरं गुरं
कुठे आलेली?
तिकडे त्या कोपऱ्यात गेली.
इकडे गुरं आलेली तिकडे त्या कोपऱ्यात. अरे मग त्या कोपऱ्यात जर गुरं आली होती मग तू कशी शोधलीस एवढी?
असंच गेलो सायटिंग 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 असं गेलो, परत त्या डोंगरे असा गेलो, असा परत टर्न मारून परत त्या डोंगरामध्ये चढून पुरा असा मालपट्टी करून असा आलो.
असा असा गेला आणि असा असा बघ एक चढला बघा, तर पुढे मार इकडे.
वाघ बीक काय तुला असं काय भीती वाटली नाही?
वाघ बीग नाही, वाघ नाही, फक्त जनावर डुकरं दिसलेली,
हा, केवढी मोठी होती तरी?
डुकरं दिसलेली. बोल ना, डुकरं कशाला बोलतो?
ससे बेकर
हा, डुक्कर तरी केवढे मोठे होते?
यावर तर एवढे एवढे असे होते.
अंगावर येतात ते?
हा,
अरे वाघ बीक बोलायला डुकर काय बोलतो?
हरिण पण बघितलेलं
वाघ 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 बीक बोल ना, काहीतरी बोल ना असं.
की
मग वाघ आला होता काहीतरी
दादा काय बोललास तू आता? काय बोलतोस विलास दादाबद्दल काय तरी?
आमचा मोठे बंधू विलास जाधव यांनी अतिशय छान प्रकारे असं आपली माहिती त्यांनी सांगितली आणि आम्हाला हे ऐकून खूप आनंद वाटला की आमचा भाऊ एवढ्या जंगलात एकटा जाऊ शकतो, ते गुरांसाठी, ते पण त्या प्राण्यांसाठी.
तो
हे प्रेम आहे, हे प्रेम प्रत्येकाने करायला पाहिजे, जसं माणसावर तसं प्राण्यांवर करायला पाहिजे.
हे प्रेम आहे.
आणि हे आज आमच्या मोठ्या भावाने सिद्ध करून दाखवलं, त्याबद्दल मी त्याचे सर्वांतर्फे खूप खूप आभार मानतो आणि त्याला धन्यवाद देतो. जय माता.
Thank you, thank you. बरं, हे कोकणातल्या माणसांसाठी तू काय काय एक उदाहरण देऊ शकतो त्याचं?
मी पूर्ण कोकणवासियांना सांगू इच्छितो की जे आमच्या मोठ्या बंधूने केलंय त्याचा बोध सर्वांनी घ्यायला पाहिजे.
म्हणजे मुंबईला जे गेलेत गावी राहायला
फक्त गावी राहायचं नाही, की हसत खेळत सर्वांना हा करायला पाहिजे.
आणि हा मुंबईलाच राहायचं नाही, गावी येऊन काहीतरी.
तो गावीच आहे, फक्त गावी राहत नाही. जसं माणसांवर प्रेम करतो, खूप प्रेम करतो माणसांवर, तसं प्राण्यांवर पण प्रेम करतो.
माझं पण एक दोन पोरींवर प्रेम आहे, बाकी आता बघू,
<laughs>
प्राण्यांवर करायचं.
बाकी बघायचं आहे.
कडक भाई कडक.
इथे फोटो काढ फक्त आता.
हा या
जास्त बस बस, खाली खाली बघा भाई.
बरं, तिकडे जायचं पुढे. बरं, ह्याला काय म्हणतात? हे काय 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 आहे? चावी म्हणजे पाणी धरणातलं, धरणाचे हे दरवाजे उघडण्यासाठी आहे का हे? या या
ये ये एक फोटो काढू दे जाऊ.
ए नीट बघा, खाली जाय.
माझ्या
ते आता एकटा येतोय वरती, जरा तिथंच तिथंच थांबा, तिथंच थांबा.
हा त्याचा इंटरव्ह्यू घे पहिला त्याचा. एकटा येते वरती. बोल, बोलत जा, बोलत जा.
बोल, काय बोलतो?
हेच बोलतात कमी जास्त दरवाजा बंद करतात.
आता पण तो खोलत आहे.
घ्या सेल्फी, चल.
सेल्फी घे दादाकडे दे ना, आपण राहू ना
सेल्फी घे ना. हा, विलास तिकडे दे.
या ना इथे काय मस्त आहे सीन राहतो.
मध्ये दादाकडे दे असं राह.
विलास त्याला दे ना. बाकी
काय
ते काय होतंय एक
बरं मी काय बोलतो, हे कोणाचं हॉटेल आहे? लिंगायताचं ना?
एकदम खूप वर्षापासून पूर्वी.
मंग्या मंग्या
खूप खूप वर्ष, खूप जुनं हॉटेल आहे. तिथे आम्ही खायला आता भजीचा बेत केलाय आम्ही.
नाही नाही, ते बघ, ते पहिलं ते ती खिडकी इकडची आहे ना, ती जुनी आहे.
हा खूप वर्षापूर्वीचं हे हॉटेल आहे, जिथे आम्ही आता भजी खाण्याचा प्लॅन केला. एवढं मस्त पावसामध्ये भिजून भिजून मस्त आता भजी खाऊ आणि मग घरी जाऊ. आणि जाम दमलो आहे खरंच, पाठीची इतकी वाट लागली आहे काय सांगू मी तुम्हाला. आणि पाठ इतकी दुखते, पाय वगैरे. दोन दोन दिवसाची कसरत केली आहे ना कालपासून. आता खरंच
आणि पाठीमागून येऊन पंजा मारला असं.
भजी खाऊ, चाय वगैरे असेल तर चाय वगैरे पिऊ आणि घरी जाऊन झोपून जाऊ खरंच.
जे मी सांग झोपायला आलाय.
तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा यार मित्रांनो. तुम्ही असा जर करत असाल, प्लीज I request you, तुम्ही लाईक शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. असं सबस्क्राईब करा यार, सबस्क्राईब करा.
संस्कार करा, संस्कार.
हां, आणि आमचा कोतवाल आलाय. कोतवाल, कमी here, come here, come here. आमच्या वाडीचे कोतवाल,
भजीवाले आलेले आहेत आणि आमचे
आमचे दादा आलेत आता, लिंगायत दादा. ये कोतवाल दिसतोय काय? महेश बाबू, कसा आहे बाबा? बरा आहेस ना? हा. सो चला मित्रांनो, आता आपण भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. Thank you, thanks for watching.